पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील शिल्पकलेने नटलेले प्रख्यात भुलेश्वराचे शिवमंदिर हे हेमाडपंथी भुलेश्वराचे मंदिर एका किल्ल्यावरती आहे. याबाबत मात्र मंदिर पाहून आल्यावरही अनेकांना कल्पना येत नाही. सह्याद्रीच्या उपरांगेत पूर्व पश्चिम पसरलेल्या भुलेश्वराच्या डोंगररांगेत माळशिरस या गावाजवळ हा Daulat Mangal Killa आहे. समोर आपल्याला यवतच्या बाजूला असणारा हा बुरुज पाहायला मिळतोय. त्याच्या शेजारी इकडं भुलेश्वराचं मंदिर आणि समोर जे पाहतोय आपण या ठिकाणी ही जी वास्तू आहे तर ती मठ आहे. त्यानंतर इकडं जे पलीकडच्या बाजून तटबंदी आणि बुरुज आहेत आणि या ठिकाणी ही मस्जिद आहे. या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण भुलेश्वर मंदिराचा इतिहास, दौलतमंगळ किल्ल्याचा इतिहास, सोबतच पूर्ण दौलतमंगळ किल्ला, त्याचे बुरुज, पाण्याचे टाके या सर्वांची माहिती घेणार आहोत. भुलेश्वर मंदिराच्या बाबतीत एक दंतकथा सांगितली जाते, ती अशी: कैलासावरती भगवान महादेव आणि माता पार्वती बसल्या होत्या. दोघांमध्ये काहीतरी वादविवाद झाले आणि भगवान महादेव रुसून आता जे भुलेश्वर मंदिर आहे त्या ठिकाणी डोंगरावरती तपश्चर्या करण्यासाठी बसले. त्यावेळी माता पार्वतीने आदिवासी स्त्रीचे रूप घेतले आणि ज्या ठिकाणी देव तपश्चर्या करत होते त्या ठिकाणी माता आल्या आणि नृत्य करायला लागल्या आणि या नृत्याच्या आवाजाने भगवान महादेव समाधीमधून बाहेर आले आणि त्या ठिकाणावरून पुन्हा भगवान महादेव आणि माता पार्वती कैलासास गेले. पण आपल्या भक्तांसाठी भगवान महादेव स्वयंभूपिंड स्वरूपात अवतरले. ज्या ठिकाणी भगवान महादेव स्वयंभूपिंड स्वरूपात अवतरले तेच हे आताचे भुलेश्वराचे मंदिर. मंदिराचे बांधकाम हे तीन टप्प्यांमध्ये करण्यात आलेले आहे. या तिन्ही टप्प्यांची माहिती आपण व्हिडिओमध्ये पुढे घेणार आहोत. दौलतमंगळ हा किल्ला म्हणजेच भुलेश्वराचे मंदिर हे पुणे, देवेघाट, सासवड, आंबळे, माळशिरस मार्गे साधारण साठ किलोमीटर इतक्या अंतरावरती आहे. पुणे सोलापूर महामार्गावरती यवत मार्गे एक्कावन्न किलोमीटर अंतरावरती आहे. दौलतमंगळ हा किल्ला भुलेश्वर मंदिराच्या आजूबाजूच्या सपाट छोट्या टेकड्यांवरती बांधला आहे. भुलेश्वर मंदिर हाच या किल्ल्याचा सर्वोच्च भाग असून साधारण आठ फूट उंचीच्या चौथऱ्यावर हे सुंदर, देखणे, लाजवाब मंदिर बांधले आहे. मंदिराची शिल्पकला ही वेरूळच्या लेण्यांसारखीच अद्भुत आणि तोडीस तोड कोरीव काम केलेले आहे. मंदिराचे कळस मात्र जेजुरीची आठवण करून देतात. सोळाव्या शतकात शहाजीराजांचे सासरे लखुजी जाधव व त्यांचे दोन पुत्र अचलोजी आणि रघुजी व त्यांचे नातू यशवंतराव या सर्वांची हत्या मुर्तजा निजामाने दौलताबादच्या किल्ल्यात विश्वासघाताने केली. त्यामुळे शहाजीराजांनी निजामशाही सोडली आणि जहागीरदारी असलेला पुणे आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर आपल्या ताब्यात घेतला. मुरार जगदेवांनी सोळाशे एकोणतीस मध्ये भुलेश्वर मंदिराच्या तटबंदीमध्ये म्हणजे टेकडीभोवती तटबंदी आणि बुरुज बांधले आणि पुणे प्रांताची जी जो कारभार पुणेवरून पाहिला जायचा तो या ठिकाणी म्हणजे भुलेश्वर मंदिराच्या बाजूला तटबंदी आणि बुरुज बांधल्यानंतर त्याला दौलत मंगळ हे किल्ल्याचा असं स्वरूप देण्यात आलं. आणि त्यानंतर पुणे प्रांताची लष्करी आणि मुलकी कारभार हा भुलेश्वर या ठिकाणावरून म्हणजे दौलत मंगळ किल्ल्यावरून पाहण्या पाहायला चालू झालं. जय शिवराय मित्रांनो, आज आपण आलोय किल्ले दौलत मंगळ पाहण्यासाठी आणि त्याची माहिती घेण्यासाठी. किल्ले दौलत मंगळचा या साईडला पाहता तुम्ही हा बुरुज आहे आणि बऱ्यापैकी लोकांना माहिती नाही की किल्ले दौलत मंगळ या किल्ल्याच्या आतमध्येच हे भुलेश्वराचं मंदिर आहे. ह्या साईडला जे पाहतोय आपण ते भुलेश्वराचं मंदिर आहे. भुलेश्वराचं मंदिर हे अगोदर होतं. त्याच्या साईडच्या टेकडीला बुरुज आणि तटबंदी बांधून त्याचा दौलत मंगळ हा किल्ला बांधण्यात आला. इथं मागच्या बाजूला जर पाहता आला या ठिकाणी हा षटकोनी बुरुज आहे. त्याच्यानंतर ही माझ्या मागच्या मागच्या बाजूला आहे, इथं ह्या बाजूला ही मशीद पाहायला मिळते आपल्याला. चला तर मग संपूर्ण किल्ल्याची माहिती घेऊया आणि त्याचा इतिहास जाणून घेऊया. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडेल. भुलेश्वर मंदिराच्या द्वारपालांची म्हणजेच जय विजय यांची एक रंजक दंतकथा आहे, ती अशी. हे दोघेजण भगवान विष्णू यांचे मुख्य द्वारपाल होते. एकदा विष्णूंना भेटण्यासाठी काही ऋषी लोक येतात. भगवान विष्णू त्या वेळेला विश्रांती घेत असतात, म्हणून द्वारपाल जय विजय त्यांना अडवतात. त्यावेळी त्या ब्राह्मण ऋषींना खूप राग येतो. आम्ही भगवान विष्णू यांच्या दर्शनासाठी आलो असता आम्हाला तुम्ही अडवले. या रागातून ते जय विजय यांना शाप देतात की तुम्ही भगवान विष्णू यांच्या सान्निध्यात राहूनही तुम्हाला अहंकार झालेला आहे, तुम्हाला वैकुंठामध्ये राहण्याचा अधिकार नाही, तुमची जागा मृत्यूलोकामध्ये आहे. असा शाप दिल्यानंतर जय विजय घाबरून ऋषींच्या पाया पडू लागले. आता व्हिडिओमध्ये आपण जे पाहतोय ते द्वारपाल जय आहेत आणि यांच्याच समोरच्या बाजूला म्हणजेच उजव्या बाजूला आपल्याला द्वारपाल विजय पाहायला मिळतात. याच ठिकाणी खालच्या बाजूला आपल्याला शरभ शिल्प पाहायला मिळते. तसेच वरच्या बाजूला एक योद्धा सिंहासोबत युद्ध करत असल्याचे पाहायला मिळते. आपले सामर्थ्य दाखवण्यासाठी त्या काळातील राजवटींनी या शिल्पांचा उपयोग वेगवेगळ्या प्रकारे केलेला इतिहासामध्ये दिसून येते. मंदिरात प्रवेश केल्यानंतर सर्वप्रथम आपण नगरखान्यात येतो व त्यानंतर चालत पुढे आतील सभागृह येते. मुख्य मंदिराच्या बाहेरील असलेल्या या दोन्ही इमारती नंतरच्या कालखंडात असल्याचे इतिहासामध्ये वाचायला मिळते. मुख्य मंदिरामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची रामायण, महाभारताची तसेच देवी देवतांची शिल्पे पाहायला मिळतात. या शिल्पांचा तसेच मंदिरामध्ये असलेल्या प्रत्येक वास्तूचा, दगडाचा, त्यामध्ये कोरलेल्या शिल्पाचा आपल्याला पाहताना ते नक्षीकाम वाटते, पण त्या ठिकाणी त्या वास्तूचा, त्या गोष्टीचा एक अर्थ इतिहासामध्ये वाचताना आपल्याला पाहायला मिळतो. या सभागृहातून उंच पायऱ्यावर उभे असलेल्या मुख्य मंदिरात समोरचा एक भिंत बांधलेली असून तिथून दोन्ही बाजूला जायला पायऱ्या बांधल्या आहेत. ही रचना चकवा देणारी आहे. पायऱ्यांनी पहिल्या मजल्यावर आल्यावर काळ्या पाषाणात कोरलेले एक लांबलचक आयताकृती कासव पाहायला मिळते, जे आपल्याला इतर ठिकाणी कोठेच पाहायला मिळत नाही. याच्याच बाजूला आपल्याला रामायण महाभारतातील काही प्रसंग कोरलेले पाहायला मिळतात. या कोरलेल्या प्रसंगामध्ये अतिशय छोट्या छोट्या गोष्टींचा विचार केलेला पाहायला मिळतो.
या भल्या मोठ्या कासवाच्याच बाजूला आपल्याला म्हणजेच मंदिराच्या समोरच्या बाजूला एक काळ्या पाषाणात कोरलेला तब्बल सहा फूट उंचीचा भला मोठा अप्रतिम देखणा नंदी दिसतो. त्याचे कोरीव काम पाहून याला हात लावण्याचा मोह नक्कीच भल्या भल्यांनाही होतो. त्याच्यावरील नक्षीकाम अप्रतिम आहे. नंदी कासव पाहून आत आल्यावर आपल्याला शिवलिंगाचे दर्शन होते. मंदिराभोवतीचे गुंतागुंतीचे नाजूक कोरीव काम पाहून आपल्याला प्रश्नांचे कावर उठते. प्रत्येक जागेचा वापर कसा केला आहे, कसं एवढे नाजूक काम केले असेल, किती कालावधी गेला असेल याबाबत आपल्याला उत्सुकता जाणवते. मंडपाच्या बाहेरील बाजूने रामायण व महाभारतातील प्रसंग कोरलेले असून मंदिराच्या भिंतीवरील नक्षीकाम, यक्ष, गंधर्व, नाना पशुपक्षी, विविध मूर्ती व कोरीव शिल्पे शिल्पसौंदर्य आविष्कार आहेत. या मंदिर परिसरात शांतता, एकाग्रता व आध्यात्मिक वातावरण तयार होते. मंदिरात सकाळी पूजेसाठी जे येतात त्यांनी आणलेला प्रसाद म्हणजे पेढे या ठिकाणी ठेवल्यानंतर त्यांचा प्रसाद साक्षात महादेव ग्रहण करतात. हे नवसाला लवकर पावणारे स्थान असल्यामुळे खूप लोक या ठिकाणी नवस करण्यासाठी देखील येत असतात. द्वारपाल जय विजय यांना ऋषीमुनींनी दिलेल्या शापातून उत्शाप मिळवण्यासाठी साक्षात भगवान विष्णू प्रयत्न करतात. ते ऋषीमुनी द्वारपाल जय विजय यांना उत्शाप असा देतात की जय विजय यांनी तीन जन्म घेतल्यानंतर ते या शापातून मुक्त होतील. त्यानंतर जय विजय यांनी पहिला जन्म हिरण्यकश्यपू आणि हिरण्याक्ष या रूपात घेतला. भगवान विष्णू यांनी वराह अवतार घेऊन या हिरण्याक्षाचा वध केला आणि नरसिंह अवतार घेऊन हिरण्यकश्यपूचा वध केला. दुसऱ्या जन्मात हे दोघे रावण आणि कुंभकर्ण असताना रामाचा अवतार घेऊन यांना मारले आणि तिसऱ्या जन्मात हे दोघे शिशुपाल आणि दंतवक्र होते, तेव्हा कृष्णाचा अवतार घेऊन त्या दोघांना मारले. अशा तऱ्हेने द्वारपाल जय विजय यांची शापातून मुक्तता झाली. मंदिराच्या खिडक्या, झरोके इत्यादी दगडी कोरीवकाम केलेले आहेत. भिंतीवर कोरलेल्या मूर्तींची मोठ्या प्रमाणात जाणीवपूर्वक शत्रूने नासधूस केलेली आढळते, तरीही गुंजभरही सौंदर्य कमी होत नाही. ज्यावेळी अफजल खान छत्रपती शिवाजी महाराजांना कैद करण्यासाठी आला होता त्यावेळी त्याने अनेक मंदिरे उद्ध्वस्त केली. त्याचवेळी त्याने भुलेश्वर मंदिराचे देखील नुकसान केले. बाराव्या शतकातील यादवांच्या काळात बांधलेल्या या मंदिराचा खालील भाग काळ्या बेसाल्ट दगडात बांधलेला आहे, तर कळसाचे बांधकाम विटामध्ये करून त्यावर चुन्याचा गिलावा दिलेला आहे. या गिलावात बारीक नक्षीकाम तसेच गणपती, विष्णू, भैरव, दुर्गा, नृसिंह आदी देवतांच्या अनेक शिल्पे कोरलेली आहेत. ब्रह्मेंद्र स्वामी धावडशीकर यांनी इसवी सन सतराशे सदतीस मध्ये या मंदिराचा दुसऱ्या टप्प्यातील जीर्णोद्धार केला. ब्रह्मेंद्र स्वामींनी त्यासाठी जवळजवळ त्या काळी एक लाख रुपये दिले. हे ब्रह्मेंद्र स्वामी छत्रपती शाहू व बाळाजी पेशवे, पहिले बाजीराव, कान्होजी आंग्रे यांचे गुरु होते. जंजिऱ्याचा सिद्धी याकूत खान हा सुद्धा स्वामींवर भक्ती करत होता. या सर्व मोठ्या व्यक्तीमुळे स्वामींचे महत्त्व खूप वाढले. त्यांना अनेक गावे इनाममध्ये मिळाली. त्यांना भक्तिरूपाने मिळालेला पैसा अक्षरशः ते मोठमोठ्या सरदारांना व्याजाने देत असत.
त्यावेळी स्वामींचा शब्द प्रमाण होता. एकदा सावनूरच्या नबाबाने अंजनवेलच्या सुभेदार सिद्धी सात यास हत्ती भेट दिला होता. त्यावेळी स्वामी कर्नाटकात होते. हा हत्ती अंजनवेलपर्यंत सुखरूप नेणे हे सिद्धी सात यास जमेना. तेव्हा हे काम फक्त ब्रह्मेंद्र स्वामी करू शकतात म्हणून त्यांना हत्ती दिला. ब्रह्मेंद्र स्वामी यांनी ही जबाबदारी स्वीकारली. मात्र संगमेश्वर जवळ आल्यावर कान्होजी आंग्रे यांच्या चौकीवरील सैनिकांनी परवाना नसल्यामुळे हत्ती जप्त केला. ब्रह्मेंद्र स्वामींनी जाणून बुजून हत्ती मराठ्यांना दिला या गैरसमजातून सिद्धी सात याने परशुरामाचे मंदिरच लुटले. देवालय खणून मूर्ती फेकून दिल्या. हे कळल्यावर ब्रह्मेंद्र स्वामी यांनी कान्होजी आंग्रे यांच्याकडून हत्ती घेऊन सिद्धी सातला परत दिला, पण तुझा नायनाट होईल असा शाप त्याला दिला. या घटनेनंतर छत्रपती शाहू यांनी सैन्य पाठवून सिद्धी सातला पराभूत करून ठार मारले. यावर ब्रह्मेंद्र स्वामी यांची ताकद लक्षात येते. इसवी सन सतराशे पंचेचाळीस मध्ये स्वामी धावडशी या गावी मृत्यूस पावले. तेथेच त्यांचे सुंदर मंदिर आहे. या स्वामीजींनी मिळालेल्या संपत्तीमधून मंदिरे बांधली, जीर्णोद्धार केला. त्यापैकी एक भुलेश्वराचे मंदिर. आपण जे समोर शिल्प पाहतोय त्या शिल्पाच्या हातात असलेल्या वस्तूंचा, पायात असलेल्या वस्तूंचा, तसेच या ज्या भिंती आहेत या भिंतींचा प्रत्येक गोष्टीचा एक वेगवेगळा अर्थ आहे. त्या प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीमागे त्याची कहाणी आणि त्याचा इतिहास आहे. प्रत्येकाने या मंदिराला एकदा तरी भेट दिलीच पाहिजे. मंदिरातून बाहेर पडल्यानंतर यवतच्या बाजूला असणारा सुंदर असा परिसर आपल्याला पाहायला मिळतो. मंदिर आतून जितके सुंदर आहे तितकंच त्याच्या आजूबाजूचा परिसर देखील निसर्गरम्य आणि सुंदर असा पाहायला मिळतो. मुख्य मंदिरामध्ये ज्या प्रकारची शिल्पे आपल्याला पाहायला मिळतात अगदी त्याचप्रमाणे आजूबाजूच्या परिसरात असलेल्या मंदिरामध्ये देखील आपल्याला काही ठिकाणी त्या त्या काळातील राजवटींची शिल्पे पाहायला मिळतात. मंदिराच्या उजव्या बाजूला आपल्याला एक वास्तू पाहायला मिळते. या वास्तूची रचना कॉलम आणि त्याच्यावरती छप्पर अशी आहे. पाया, कॉलम आणि छप्पर यांची जोड करताना कातळातील लॉक सिस्टीम केल्याचे आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणावरून पुरंदर, वज्रगड, मल्हारगड, जेजुरी इथपर्यंतचा प्रदेश नजरेस पडतो. भुलेश्वर मंदिर व संपूर्ण किल्ला पाहण्यास किमान दोन तास लागतात. मंदिरासमोर असलेल्या घंटेच्या बाजूने खाली जाण्यासाठी पायऱ्या असून या पायऱ्यांशेजारी दीपमाळ आहे. दीपमाळेशेजारी लांबलचक दगडी कोठार असून या कोठाराखाली एक तळघर आहे. या तळघरामध्ये पूर्णपणे अंधार असून या ठिकाणी आत्ता सध्या तरी कोणत्याही प्रकारची लाईटची सुविधा दिसत नाही, त्यामुळे या ठिकाणी जाण्याचे टाळा.
या भुयारामध्ये प्रवेश केल्यानंतर या ठिकाणी अठराव्या शतकाचा उल्लेख केल्याचे पाहायला मिळते. बाराव्या शतकातील यादवांनी या ठिकाणी भुलेश्वर मंदिराची उभारणी केली. सोळाव्या शतकात शहाजीराजांचे सासरे लखुजी जाधव व त्यांचे दोन पुत्र अचलोजी व रघुजी व नातू यशवंतराव या सर्वांची हत्या मुर्तजा निजामाने दौलताबादच्या किल्ल्यात विश्वासघाताने केली. त्यामुळे शहाजीराजांनी निजामशाही सोडली व जहागीरदारी असलेले पुणे व आजूबाजूचा प्रदेश आपल्या ताब्यात घेतला. यावर आदिलशहाने रायरा व मुरार जगदेव या सरदारांना मोठी फौज घेऊन पुण्यावर पाठवले. त्यांनी पुणे तर उद्ध्वस्त केलेच, पण गाढवाचा नांगर पांढरीवर फिरवला. मुरार जगदेव हे आदिलशहाच्या दरबारातील एक बडे सरदार होते. आदिलशाही आदेशानुसार त्यांनी पुण्याची वाताहत केली. याचवेळी मुरार जगदेवांनी या भुलेश्वर मंदिराच्या टेकडीभोवती तटबंदी बुरुज बांधून दौलत मंगळ या किल्ल्याची बांधणी केली आणि पुणे प्रांताचा लष्करी आणि मुलकी कारभार येथेच हलवला. आपण आत्ता जी वास्तू पाहतोय ती कदाचित जुन्या काळातील गडाचा मुख्य दरवाजा असावा. या दरवाजाच्या एका बाजूला आपल्याला बुरुजाचे अवशेष पाहायला मिळतात. या दरवाजापासूनच आपल्याला गडाच्या पूर्वेकडे जाण्यासाठी मार्ग पाहायला मिळतो. हा मार्ग आपल्याला गडाच्या पूर्वेकडे असलेल्या मशिदीकडे घेऊन जातो. या ठिकाणावरून थोडेसे पुढे आल्यानंतर लगेचच आपल्याला गडाचा पूर्वेकडील असलेला बुरुज स्पष्टपणे पाहायला मिळतो. निसर्गाच्या सानिध्यामध्ये शांत बसण्यासाठी या ठिकाणी खूप जागा आहे. मुरार जगदेव ज्यांनी या भुलेश्वर मंदिराला दौलत मंगळ किल्ल्याचे स्वरूप दिले ते मूळचे सातारामधील धोमगावचे. शहाजीराजे व त्यांचे पुढे खूप चांगले संबंध तयार झाले. त्यांनी भीमा इंद्रायणी काठी नागरगाव या ठिकाणी स्वतःची तुलाविधी केली होती. या विधीमुळे नागरगावचे नाव बदलून तुळापूर झाले. याच मुरार जगदेव यांनी अहमदनगरमध्ये बनवली गेलेली मुलुखे मैदान तोफ जी तब्बल पंचावन्न टनाची होती त्यास परंडा किल्ल्यावरून विजापूरला नेली होती. मात्र ती भीमा नदीत पडली होती. फार कष्ट करून तिला विजापूरला घेऊन गेले होते. समोर आपल्याला दौलत मंगळ किल्ल्याचा षटकोनी बुरुज दिसत आहे. या बुरुजापासूनच पुढे आल्यानंतर आपल्याला हे पाण्याचे टाके पाहायला मिळते. असेच दुसरे पाण्याचे टाके गडाच्या पूर्वेकडील दरवाजाजवळ आहे.
षटकोनी बुरुजापासून थोडे पुढे आल्यानंतर आपल्याला देवीचे मंदिर पाहायला मिळते. या मंदिराच्या भिंतीवरती एका दगडावरती आपल्याला शरभ शिल्प आणि हत्ती कोरलेले पाहायला मिळतो. मंदिरापासून थोडे पुढे आल्यानंतर आपल्याला विविध प्रकारचे बुरुज आणि गडाची पश्चिमेकडेची तटबंदी पाहायला मिळते. श्रावणी सोमवारला या ठिकाणी खूप गर्दी असते. त्यावेळी या ठिकाणी शेजारील गावातील कावड देखील येत असते. ती याच पश्चिमेकडील तटबंदीकडून वरती चढवली जाते. मगाशी आपण हाच पूर्वेकडील दरवाजा पाहिला. या दरवाजाच्याच पुढे आल्यानंतर आपल्याला गडावरील पाण्याचे टाके पाहायला मिळते. या टाक्यात उतरण्यासाठी पायऱ्या बांधलेल्या असून या टाक्याच्या अंतर्गत खडकात खोदलेले दोन टाके आहेत. यातील एका टाक्यातील पाणी पिण्यासाठी वापरले जाते. या टाक्याच्या भिंतीत कोनाडे बांधलेले असून ऋषीमुनींची काही शिल्पे कोरलेली आहेत. या टाक्याच्या पुढील भागात एक स्वतंत्र टाके असून या टाक्यामध्ये एक दगडी ढोणी दिसून येते. इसवी सन सोळाशे तीस ते पस्तीसच्या दरम्यान आदिलशाही दरबारातील चढाओढ व अंतर्गत राजकारण या नादात इसवी सन सोळाशे पस्तीस मध्ये मुरार जगदेवांना कैद करून अगदी वाईट रीतीने हलाल करून त्यांची हत्या करण्यात आली. मात्र हे सर्व होईपर्यंत पुणे प्रांताचा कारभार दौलत मंगळ किल्ल्यावरून पाहिला जात होता. त्यानंतर राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी पुण्याची पुन्हा नव्याने उभारणी करून लाल महालातून कारभार पाहायला सुरुवात केली होती. त्यामुळे दौलत मंगळ किल्ल्याचे महत्त्व कमी झाले होते. दौलत मंगळ किल्ला आणि भुलेश्वराची माहिती देण्याचा हा माझा छोटासा प्रयत्न. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.